प्रेयसीची हत्या, आरोपी प्रेमी फरार. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक असलेल्या प्रतीक नगर येथे संत गजानन महाराज मंदिराच्या मागे एका घरामध्ये अंदाजे 22 वर्षीय मुलीची हत्या झाल्याची घटना बुधवार 24 रोजी पहाटे उघडकीस आली. सदर हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक असलेल्या प्रतीक नगर येथील गजानन महाराज मंदिराच्या मागे वैशाली वाईन बारचे संचालक शुभम महाजन यांच्या घरामध्ये एका अंदाजे 22 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या झाल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. शांतिक्रिया असे या मुलीचे नाव असल्याचे समजते. ही मुलगी मुंबई येथून आल्याचेही सांगितले जात आहे. तर सदर हत्या ही प्रेम प्रकरणातून झाल्याचे बोलले जात असून तिच्यावर अतिप्रसंगही झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. शांतिक्रिया हिला गेल्या 2 महिन्यापासून वैशाली वाईन बारमध्ये काम करणाऱ्या एका मुलाने मुंबईवरून मूर्तिजापूर येथे आणल्याचे सांगण्यात येत आहे. सदर मुलगी ही गेल्या 2 दिवसापासून मूर्तिजापूर येथील प्रतीक नगर येथे शुभम महाजन यांच्या घरी राहत होती. त्याच्यासोबत वैशाली वाईन बारमध्ये काम करणारे इतरही 2 ते 3 कामगार राहत असल्याचे पोलीस विभागाकडून सांगण्यात आले. मृतक मुलीचे वडील आसामला तर आई दिल्लीला राहते. आरोपी चेतन उर्फ सन्नी महादेव शृंगारे, राहणार हरसूळ, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ हा फरार असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल नंदू टिकार, ज्ञानेश्वर राणे, ज्ञानदेव आडे, स्वप्नील खाडे यांनी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. घटनास्थळी फॉरेन्सिक पथक व श्वान पथक सुद्धा दाखल होऊन तपास करण्यात आला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे रवाना करण्यात आले. याबाबत पुढील तपास ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर शहर पोलीस करीत आहेत.
प्रतीकनगर येथे राहत्या घरात शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा मर्डर झाले. त्यासाठी दोन पंच यांना बोलावलं आणि त्या पंचसमक्ष आम्ही आता घटनास्थळ पंचनामा कारवाई करीत आहेत. पंचाचे नाव आहे.
श्रीमती किरण नितीन जाधव, तहसील कार्यालय, मुर्तीजापूर.
गणेश मारुतराव जुनगरे, तहसील कार्यालय मुर्तीजापूर.
परत रिपीट करा जरा.
गणेश मारुतराव जुनगरे, तहसील कार्यालय मुर्तीजापूर.
महाजन वैशाली वाईन बारचे मालक यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून 5 वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला 21/7/24ला 16 वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले, पोटात दुखत असल्यामुळे त्यानं काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल 23/7/2024 ते 11 ते रात्री 3:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच आरोपी जेरबंद होईल.